या आता ज्या होत्या त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या होत्या की शिवसेने उबाठा गटाच्या होत्या, हे आम्हाला हे कळलं नाही.
नाही नाही, शीतल म्हात्रेजी, शीतल म्हात्रेजी या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या नाहीयेत.
कारण मला
या बाई त्याच आहेत ज्या बाईंनी रॅलीमधल्या व्हिडिओ प्रकरणावरून फार नेमकेपणाने मांडणी केली होती. ज्या बाई तुमच्याशी बोलतायत त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कधीच नव्हत्या. या त्याच बाई आहेत ज्या महाप्रबोधन यात्रेतनं अत्यंत उत्तमपणे मांडणी करत होत्या.
कारण आता ज्या बोलत होत्या, ज्या फक्त अजित पवार यांचे गुणगान गात होत्या, आम्हाला आनंद आहे, आम्हाला आनंद आहे की आमच्या पक्षाच्या
आणि शीतल म्हात्रेजी या त्याच बाई आहेत ज्या प्रकाश सुर्वेंच्या व्हिडिओवर आक्षेप घेत होत्या. शीतल म्हात्रेजी, शीतल म्हात्रेजी, अहो नसलेल्या किसवर काल जाऊन तुम्ही एवढी पत्रकार परिषद घेत होतात.
तीन जे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जे होते त्या उपमुख्यमंत्र्यांचं जे कौतुक करतायत, मला वाटतं कुठेतरी आज जे सरकार आहे, जे सरकार चांगल्या पद्धतीने काम करत आहात, त्याचं कौतुक आज उबाठा गटाकडून होतंय, याचा मला आनंद आहे.
शीतल म्हात्रेजी, शीतल म्हात्रेजी, अहो कशाला त्याच्यात तोंड उघडता?
कारण अजित पवार हे आमच्या सरकारचे एक अविभाज्य भाग आहेत, या कदाचित ते विसरले असतील, कारण त्यांना अजूनही वाटतं की आपलंच सरकार आहे.
बाय the way, ते नसलेल्या किसचं काय आणि असलेल्या किसचं काय याच्यावरती जरा तुम्ही स्पष्टीकरण देत राहा बरं का.
त्याच्यामुळे आज अगदी ताई कदाचित तुम्हाला माहिती नसेल, ताई
हा, नसलेला किस आणि असलेला किस याच्यावरती तुम्ही नक्की किस पाडत राहा आणि त्यावरती नक्की बोलत राहा तुम्ही.
आता बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, परंतु हे नळावरचं भांडण नाहीये, आपल्यासाठी सुद्धा बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत.
नाही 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 नाही, तुम्ही नळावरच्या भांडणासारख्याच आहात.
पण त्याच्यामुळे
तुमच्याशी बोलताना नळावरचंच भांडण केलं पाहिजे, कारण तुमचा IQ तेवढाच आहे, तुमची बुद्धिमत्ता तेवढीच आहे, तुमची सवयही ती आहे, तुमचा संस्कारही तो आहे आणि तुमची बुद्धिमत्ताही तीच आहे.
ताई आम्हाला सवय नाही अशा गोष्टींची. तुम्ही नाही ताई, आपल्या बुद्धिमत्तेबद्दल मला बुद्धिमत्तेमध्ये बद्दल नक्कीच आदर आहे.
त्यामुळे तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेनुसार निश्चितपणे बोलत राहता.
तुम्ही ज्या पद्धतीने बीडमध्ये काम करता आहेत, ज्या पद्धतीने बीडच्या जिल्हा प्रमुखांबरोबर काम करतायत, मला वाटतं कौतुकास्पदच आहे, कौतुकास्पदच आहे.
आणि बीडमध्ये मी काय काम करते ते बीडला नाही, अख्ख्या maharashtra ला आणि अख्ख्या देशाला माहिती आहे.
आपण
त्यामुळे तुम्ही नका त्यावरती बोलू.
आत्ताच एक वर्षापूर्वी शिवसेनेत येऊन आपण ज्या पद्धतीने शिवसेनेचे संस्कार करतायत, दाखवतायत, हे अतिशय उत्तम आहे.
तुमचे संस्कार काय ते सगळ्या maharashtra ला माहिती आहे. अख्ख्या maharashtra ने जीपवरचे आपले संस्कार बघितलेले आहेत.
असेच आपण काम करत राहा, असंच काम करत राहा.
त्यामुळे काल नसलेल्या संस्कारात, काल नसलेल्या किसवर जे तुम्ही बोलत होतात ना, ते फार महत्वाचं होतं.
आम्हाला शिवसेना हिंदुत्व शिकवण्याचा अजिबात प्रयत्न करू नयेत असं मला वाटतंय,
मला फार हसायला आलं बरं का तुमचा तो जो स्टेटमेंट होतं ते काय ते की फ्लाइंग किस वगैरे. अरे नसलेल्या किसवर तुम्ही फार किस पाडत होतात ताई, पण ते रॅलीमधल्या प्रकरणातल्या किसवर काहीतरी बोला ना ताई, एकदा बोललं पाहिजे तुम्ही.
मला असं वाटतं आहे. ताई बोला, विचारा ना, तुम्हाला काय विचारायचं जरूर विचारा, मी बोलते.
मला वाटतं की आता हा जो कक्ष आहे ना ताई, अजितदादांचा जो कक्ष आहे ना, या कक्षातून या सगळ्या गोष्टींवर फार चांगलं लक्ष ठेवलं जाईल.
नाही मला वाटतं तुम्ही विचारा ताई. आज आपण चॅनेलवर आहोत, तुम्ही नक्की प्रश्न विचारा.
आणि मला आनंद आहे बरं का ताई, मला आनंद आहे की नीलम गोऱ्यांच्या सारख्या चांगल्या तिथे गेलेल्या आहेत.
तुम्हाला याबद्दल इतकी उत्सुकता असल्यामुळे, इतकी उत्सुकता आहे ताई, तुम्ही नक्की विचारा, मी तुम्हाला उत्तर द्यायला तयार आहे.
आता नीलम गोऱ्यांसारख्या आता चांगल्या अभ्यासू बायका गेल्यामुळे तुमच्यासारख्या बायकांना आता अतिशय तिथे व्यवस्थितपणे लक्ष ठेवलं जाईल.
एक महिला म्हणून तुम्हाला याबद्दल एवढी उत्सुकता असेल याची मला कल्पना नव्हती, परंतु मी याबद्दल नक्कीच तुम्हाला उत्तर देईन.
त्यामुळे मला नीलम गोऱ्यांकडून पण अपेक्षा आहेत आणि मला रुपाली चाकणकरांकडून पण अपेक्षा आहेत.
पण मला वाटतं ताई, ज्या पद्धतीने आज अजित पवारजी काम करत आहेत, कारण त्यांचा
आणि तुम्ही प्रत्येक वेळेला अशा बोलणार आहात याची मला कल्पना आहे. शीतल म्हात्रेजी, तुमच्या बुद्धिमत्तेबद्दल आता मी काय बोलायचं, पण शीतल म्हात्रेजी फार तुमचं खरंच मी कौतुक केलं पाहिजे राव, खूप कौतुक केलं पाहिजे.
विश्वास मोदीजींवर आहे, त्यांचा विश्वास फडणवीसांवर आहे.
Thank you ताई, धन्यवाद.
तुम्ही काय छान, पण तुमचं काही म्हणा, तुमचा
तुम्ही आमचं कौतुक करताय, अजित पवारांचं कौतुक करताय, याबद्दल फार फार धन्यवाद.
तो रॅलीतला व्हिडिओ ना फार कौतुकास्पद होता बरं का.
ताई तुम्हाला याबद्दल एवढी उत्सुकता असेल याची मला कल्पना नव्हती.
सुंदर व्हिडिओ होता, फार सुंदर व्हिडिओ होता. आणि तो जो व्हिडिओ आहे ना त्याचा ओरिजिनल व्हिडिओ एकदा शोधा बरं ताई, तुम्ही तो शोधला पाहिजे हो ताई, तो ओरिजिनल व्हिडिओ शोधून काढा बरं.
ताई मला वाटतं हे मी तुमच्याच ताईला दुर्गेला आणि तुमच्याच पदाधिकाऱ्यांना युवा सेनेच्या विचारलं तर जास्त बरं पडेल.
आता ठेवू का ताई फोन? मला वाटतं की आता खूप जास्त झालंय ताई, आता फोन ठेवूया, कारण तुमच्यासारख्यांकडून आम्हाला काहीच ऐकायची गरज नाही. ठेवा ताई फोन आता.
ताई धन्यवाद. ताई तुम्ही ठेवलं तरी चालेल.
तर मंडळी, ह्या होत्या शीतल म्हात्रे आणि सुष्मा अंधारे. शीतल म्हात्रे यांच्या व्हायरल व्हिडिओवरून सुष्मा अंधारे यांनी फोन कॉलवरती प्रचंड वेगवेगळ्या पद्धतीने बाचाबाची झाल्याचं आपण ऐकलं. शीतल म्हात्रेंच्या व्हायरल व्हिडिओ प्रकरणाबद्दल विचारण्यात आलेल्या प्रश्नावर सुष्मा अंधारे म्हणाल्या, अशा कुठल्याही व्यक्तीवर ज्याची भाषाच इतकी अर्वाच्य आणि गलिच्छ असते अशा लोकांवर मी बोलून माझी लेवल अजिबात खाली घसरवू इच्छित नाही. मला त्यांच्यावर बोलायचं नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सूरज चव्हाण यांनी या प्रकरणावर बोलताना म्हटलं की खरं तर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओचं समर्थन आम्ही करत नाही, परंतु शीतल म्हात्रेंनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, त्यांना जे पेरलं आहे तेच उगवलेलं आहे. कारण काही महिन्यांपूर्वी याच शीतल म्हात्रेंनी स्वतःच्या सोशल मीडियावर मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर सुप्रिया सुळे बसलेला एक फोटो व्हायरल केला होता आणि लाज त्यांना दुःख होतंय. एक लक्षात ठेवलं पाहिजे की जे पेरलं तेच उगवतं, असं सूरज चव्हाण या प्रकरणी बोलले होते. शीतल म्हात्रे यांनी दहिसर पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणी पोलिसांनी व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या दोन तरुणांना ताब्यात घेतलं होतं. प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पोलिसांकडून त्यांना अटकही होऊ शकते अशी माहिती समोर आली होती. हा व्हिडिओ कोणी बनवला आणि कोणी हा व्हायरल केला याचा तपास अजूनही चालूच आहे. तर आता शीतल म्हात्रे यांच्या व्हायरल व्हिडिओ प्रकरणी रुपाली पाटील या शीतल म्हात्रे यांच्या पाठीशी असल्याच्या बातम्या देखील काही दिवसांपूर्वी आलेल्या होत्या. तर मग मंडळी, शीतल म्हात्रे ह्या मुंबई शिवसेनेच्या आक्रमक चेहरा म्हणून ओळखल्या जायच्या. राजकीय कारकिर्दीला सुरुवात करण्यापूर्वी म्हात्रेंनी महिला पत्रकार म्हणून देखील काम केलेलं आहे. त्यानंतर 13 वर्षापूर्वी त्यांना राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. सुरुवातीच्या शिवसेनेच्या पदाधिकारी म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर त्यांना नगरसेवक पदाची उमेदवारी देण्यात आली. 2012 साली शीतल म्हात्रे पहिल्यांदा मुंबई महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आल्या. पुढे 2017 साली देखील शीतल म्हात्रे यांनी पुन्हा एकदा नगरसेवक पदाची निवडणूक जिंकली. उत्तर मुंबईच्या दहिसर वार्डमधून त्या दोन्ही वेळा नगरसेवक पदाच्या निवडणूक लढल्या आणि जिंकल्या देखील. याच दरम्यान शीतल म्हात्रे यांच्या वर पक्षांतर्गत जबाबदाऱ्या देखील देण्यात आल्या. शीतल म्हात्रे ह्या अलिबाग आणि पेण येथील शिवसेनेच्या माजी संपर्क प्रमुख आहेत. शिवाय 2 वेळा त्यांनी प्रभाग समिती अध्यक्षपद देखील सांभाळलेलं आहे. तसंच मुंबई महानगरपालिकेच्या कायदा समितीच्या सदस्य देखील राहिलेल्या आहेत. राष्ट्रीय एड्स कंट्रोल सोसायटीच्या सदस्य देखील त्यांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड केल्यानंतर ठाकरेंचं नेतृत्व सोडून अनेकांनी शिंदेंच्या नेतृत्वाचा स्वीकार केला. यातच शीतल म्हात्रे यांनी शिंदे गटाला साथ दिली. बाळासाहेबांची शिवसेना टिकवण्याचा जो प्रयत्न सुरू आहे त्यात मी माझा खारीचा वाटा देत आहे असं म्हणत म्हात्रे यांनी शिंदे गटात प्रवेश केला. मात्र बंडाच्या सुरुवातीला म्हात्रे ठाकरे गटामध्येच होत्या. त्यांनी स्वतः बंडखोर आमदारांविरुद्ध आंदोलन केलं होतं आणि भाषणही दिलं होतं. काही वर्षांपूर्वी शीतल म्हात्रे यांच्या विरुद्ध दहिसरचे तेव्हाचे आमदार विनोद घोसाळकर यांच्या विरोधात तक्रार केली होती. एका आक्षेपार्ह कृतीमधून अपमानास्पद वागणूक दिल्याचा आणि धमकावल्याचा आरोप म्हात्रेंनी केला होता. कुणीतरी शौचालयाच्या भिंतीवर माझा नंबर लिहिला, त्यामुळे अनेक लोकांनी मला फोन करून त्रास दिला असा आरोप करत यामागे घोसाळकर आहेत असा दावा शीतल म्हात्रेंनी केला होता. जवळपास 5 वर्षे हे प्रकरण सुरू राहिल्यानंतर या प्रकरणी न्यायालयाने घोसाळकरांना दोषमुक्त केलं होतं. शीतल म्हात्रे यांच्या तक्रारीवरून गुन्हे दाखल करण्यात आले होते. दहिसर पोलिसांमध्ये संशयितांची धरपकड सुरू केली होती. या तिघांचीही चौकशी सुरू असताना पोलिसांनी कल्याणमधून आणखी एकाला ताब्यात घेतलं होतं. विनायक डायरे असे या तरुणाचं नाव होतं. अशात आता आदित्य ठाकरे यांचे निकटवर्ती असलेल्या साईनाथ दुर्गे यांना दहिसर पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. शीतल म्हात्रे व्हिडिओ प्रकरणात मास्टरमाइंडला अटक करण्याची मागणी देखील वारंवार केली जात होती. तर मंडळी, हे संपूर्ण प्रकरण होतं शीतल म्हात्रे यांच्या व्हायरल व्हिडिओच्या संदर्भातलं आणि याच व्हायरल व्हिडिओच्या संदर्भात सुष्मा अंधारे आणि शीतल म्हात्रे ह्या एका फोन कॉलवरती आमनेसामने झाल्या. त्यावेळेस एकमेकींचं कुठलंही बोलणं ऐकून न घेता फक्त एकमेकींवरती आरोप करत ह्या दोघी केवळ भांडत असल्याचं आपण आजच्या या व्हिडिओमधनं पाहिलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर निश्चितच शेअर नक्की करा.